बुलढाणा जिल्ह्यातील उद्योगांना उभारी देण्यासाठी अभिता ॲग्रो इंडस्ट्रीजने पुढाकार घेतला आहे. त्या अनुषंगाने सोनाळा येथे संत्रा प्रक्रिया उद्योग सुरू करण्यात येत आहे. 10 मार्च रोजी या उद्योगाचा शुभारंभ होणार असून जिल्ह्यातील हा पहिला संत्रा प्रक्रिया उद्योग असून या माध्यमातून संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना लाभ व स्थानिक युवकांना रोजगार मिळणार आहे. अभिता ॲग्रो इंडस्ट्रीजचे संस्थापक आणि CEO Sunil Shelke, जिल्हा दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या संस्थापक अध्यक्ष जयश्रीताई शेळके जिल्ह्यातील शेतकरी, युवक, महिलांसाठी नेहमीच नवनवीन उपक्रम राबवित असतात. जिल्ह्यातील सोनाळा, संग्रामपूर परिसर संत्रा बेल्ट म्हणून ओळखला जातो. या भागात संत्र्यावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगाची गरज होती. नेमक्या याच बाबींचा विचार करून अभिता ॲग्रो इंडस्ट्रीजने सोनाळा येथील बोरखेड रोडवर संत्रा प्रक्रिया उद्योग उभारला आहे. यामुळे परिसरातील युवकांना रोजगार उपलब्ध होणार असून शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. तसेच सोनाळा येथे संत्रा प्रक्रिया उद्योगासोबत लवकरच संत्रा ज्यूस आणि इतर उद्योग सुद्धा सुरू करण्यात येणार आहेत. तसेच भविष्यात नामांकित कंपन्यांसोबत अभिता कंपनीचा करार होणार असून त्यामुळे शेतकऱ्यांना मोठी बाजारपेठ उपलब्ध असल्याचे कंपनीच्या वतीने सांगण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.